JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
JJK jewellers. Mobile number 7588249849.
लोणी येथील कॅनॉलमध्ये काल एक 17 वर्षीय युवक वाहून गेला होता, तर त्याचा मृतदेह 18 तासांच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर सापडलाय. कृष्णा भोसले असं या मयत युवकाचं नाव आहे. तो त्याच्या दोन मित्रांबरोबर प्रवरा कॅनॉल या ठिकाणी पोहण्यासाठी गेला होता. कृष्णाचा मित्र हा कॅनॉलमध्ये पोहत असताना अचानकपणे कृष्णानं पाण्यात उडी मारली, मात्र कृष्णाला पोहता येत नसल्यामुळं तो पाण्यात बुडाला. त्याला वाचवण्यासाठी त्याच्या दोन मित्रांनी खूप प्रयत्न केले. त्यांनीही आरडाओरडा केला, मात्र कृष्णाला वाचवण्यास अपयश आलं. या घटनेची माहिती लोणी पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी देखील कृष्णाला पाण्यामध्ये शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो मिळून आला नाही. या घटनेची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी राहता तहसीलदारांना दिली. त्यानंतर तहसीलदारांनी राहता, शिर्डी, राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव नगर परिषदेच्या रेस्क्यू टीमला या ठिकाणी पाचारण केलं. तर आज सकाळपासून कॅनॉलच्या पाण्यामध्ये कृष्णाची शोधाशोध सुरू होती. काल झालेल्या घटनेपासून कृष्णा हा 100 ते 200 मीटर अंतरावर कॅनॉलच्या पाण्यामध्ये एका झाडाच्या फांदीला मृत अवस्थेमध्ये अडकला होता. मयत कृष्णाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढून लोणी पोलिसांनी पंचनामा केला. त्यानंतर मृतदेहाची उत्तरीय तपासणी प्रवरा ग्रामीण रुग्णालयामध्ये केली गेली. गेली अनेक वर्षांपासून प्रवरा कॅनॉलमध्ये अशा घटना घडतायत, तरी नागरिकांनी काळजी घेऊनच कॅनॉलच्या पाण्यामध्ये उतरावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं केलं गेलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, लोणी.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.